Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
सणासुदीच्या काळात तरी अन्नदात्याला उत्पादन खर्चावर आधारित घामाचं दाम मिळावं, सोयाबीनला उच्चतम भाव देण्याची मागणी. भारतीय किसान संघाची निवेदनाद्वारे मागणी. वडूज इथं तहसीलदार यांना दिले निवेदन. अहोरात्र काबाड कष्ट करून ही सरकार दरबारी कायम अदखलपात्र असलेल्या शेतकरी अन्नदात्याला किमान सणासुदीच्या काळात तरी त्याच्या मालाला उत्पादन खर्चावर आधारित मूल्यभाव मिळून त्याच्या घाम सार्थकी लागावा अथवा शासनानं बोनस स्वरूपात शेतकऱ्यांना लाभ द्यावा, अशा आशयाचं निवेदन भारतीय किसान संघाच्या खटाव तालुका शाखेच्या वतीनं तहसीलदार बाई माने यांना देण्यात आले. महाराष्ट्रात सोयाबीन क्रमांक हे 2च्या मुख्य नगदी पीक आहे. राज्यात यावर्षी सुमारे 50 लाख हेक्टर क्षेत्र या पिकाखाली आहे. राज्याची सरासरी उत्पादकता हेक्टरी 14.56 क्विंटल आहे. राज्याचा सरासरी उत्पादन खर्च 60,039 रुपये प्रति क्विंटल आहे. त्या अनुषंगानं राज्य सरकारनं CACP कृषी लागत मूल्य आयोगकडे प्रति क्विंटल 6,945 दर दिला जावा अशी शिफारस केली आहे आणि ती रास्त आणि योग्य आहे. म्हणून आम्ही समस्त शेतकरी चालू हंगामातील सोयाबीनला 6,945 रुपये क्विंटल दर द्यावा अशी मागणी करत आहोत. बाजारात यावर्षी सोयाबीन खरेदीदारांनी संघटित प्रयत्नातून दरावर नियंत्रण ठेवून दर 4,500च्या वर जाऊ दिलं नाहीत. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर लाभकारी किंमत मिळत नसेल तर राज्य सरकारने भावांतर पद्धतीनं किंवा बोनसच्या माध्यमातून फरके देण्याची व्यवस्था करावी. निसर्गाच्या प्रकोपाने अतिवृष्टी, कीड, रोग या कारणानं सरासरी उत्पादनावर विपरीत परिणाम झालाय. गणेश चतुर्थी, दसरा, दिवाळी हे सण तोंडावर आहेत. उत्पादन खर्चावर आधारित लाभकारी किंमत अथवा नुकसान भरपाई, घामाचे दाम अन्नदात्याला मिळून हे सणासुदीचे दिवस सुखाचे जावे ही अपेक्षा आहे. आपण लाडक्या बहिणींचा विचार केला तसा लाडक्या शेतकरी दादाचा पण निश्चित विचार करून निश्चित भाववाढ कराल अशी आशा असल्याचं निवेदनात म्हटलंय. सदर निवेदन हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले. तालुका अध्यक्ष माजी मुख्याध्यापक सुरेश आवटे, जिल्हा कोषाध्यक्ष विनायक ठिगळे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य गजाननराव फडतरे, तालुका उपाध्यक्ष आनंदराव इनामदार, तालुका मंत्री नामदेवराव राऊत आदींच्या हस्ते हे निवेदन देण्यात आले. यावेळी सातेवाडीचे युवा नेते विक्रम रोमन, वाकेश्वर ग्रामपंचायतचे कार्यकारी सदस्य अमर फडतरे, लालासाहेब माने आदींची उपस्थिती होती. Bureau report, Lokrashtra.
भारतीय किसान संघ खटाव तालुका तर्फे आज आम्ही तहसीलदारांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी करतोय की अतिवृष्टीमुळं खटाव तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामे व्हावेत, त्यांना यथोचित न्याय मिळावा, त्यांना शासनाकडून मदत उपलब्ध व्हावी, अशा स्वरूपाचं हे निवेदन आहे. आम्ही शासनाकडे अशी मागणी करतो की शासनानं ह्या शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची त्वरित दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा दुसऱ्या निवेदना स्वरूपात आम्ही दिलेला आहे, तो म्हणजे सोयाबीनच्या दराच्या संदर्भात. सध्या MSPनुसार मिळणारा हमीभाव हा अपुरा आहे आणि आता त्यात पावसामुळे झालेलं नुकसान एकत्रित विचार करता सोयाबीन पीक घेणाऱ्या व्यक्तींना देखील आणखीन अनुदान, वाढीव अनुदान मिळालं पाहिजे. त्यांनी ते 1000 ते 5000चं दिलेलं अनुदान ह्यापेक्षा जास्त अनुदान आता आम्हाला अपेक्षित आहे, कारण हे नुकसान मोठं आहे. याची दखल ही शासनानं त्वरित घ्यावी अशी आमची मागणी आहे. नमस्कार. भारतीय किसान संघानं राज्यभर प्रत्येक तालुक्यामध्ये आज ही दोन्ही निवेदनं दिलेली आहेत. पहिल्या निवेदनामध्ये आपण मागणी केली की 6945 रुपयाचा हमी भाव सोयाबीनला मिळालाच पाहिजे आणि दुसरं निवेदन आपलं आहे जे अतिवृष्टीच्या संदर्भातलं आहे, त्या अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान त्वरित कारवाई करून आम्हाला पंचनामे मिळावेत, शेतकऱ्यांना आर्थिक मदत त्वरित मिळाली पाहिजे, ही आपली मागणी आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.